हे पाहू शकता इथे मी 2 मीटर कपडा घेतलेला आहे. हा पूर्ण कपडा जो आहे तो 2 मीटर आहे. तर हे पाहू शकता या पद्धतीने हा कपडा 2 मीटर आहे, हा डबल कपडा आहे. हे पहा या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो टॉप आहे आपल्याला जीन्सवर जी मुली घालतात म्हणजे मांडीपर्यंत असतो बघा, त्या पद्धतीचा आपल्याला हा टॉप बनवायचा आहे. तर इथे तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे बनवायचा आहे ती. ओके, राहिलेला एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपण पुढे सोडून दिलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून पुढे आपल्याला इकडे उंची टाकून घ्यायची आहे. तर याची उंची जी आहे ते मला इथे तयार उंची 26 घ्यायची आहे. किती घ्यायची आहे, 26 उंची घ्यायची आहे. छाती जे आहे ते आपल्याला ब्लाऊज जो आहे छातीचा म्हणजे वरचा जो ब्लाऊज असतो तो घ्यायचा आहे आपल्याला 13 उंचीचा तयार. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे पूर्ण छाती जी आहे आपली छातीची चौथा भाग जो असतो तो घ्यायचा आहे. तर टोटल आपल्याला इथे 35 छाती आहे तिची, 34 जसं आपण चेस्ट कसं म्हणतात 34, 36, 38 अशा असतात. तर इथे मी फिटिंगमध्ये घेणार आहे तिचं, तर इथे 35 घेतलेलं आहे. बाही लांबी जी आहे ती 14 घ्यायची आहे. कंबर जे आहे ते आपल्याला म्हणजे इथल्या ब्लाऊजची वरच्या ब्लाऊजची कंबर जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला 31. तर या पद्धतीने आपण एक्स्ट्रा मार्जिन किती घ्यायचे आहे, तर नेहमीप्रमाणे आपण 2-2 इंच एक्स्ट्रा सोडणार आहे. तर या पद्धतीने हा डबल फोल्ड केलेला आहे. आता आपल्याला इथून पुढे हा 4 म्हणजे चौथी घडी टाकून घेतलेली आहे. या पद्धतीने व्यवस्थित असे टाकून घ्यायचे आहे. अगोदर आपल्याला वरचा जो ब्लाऊज असतो तो कट करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता आपण 8.5 म्हणजे 8.75 इथे किती घेतलेले आहे आपण 35 घेतलेले आहे. 35चा चौथा भाग किती येतो, 8.5चा 34 येतो. तर आपल्याला इथे 8.75 घ्यायचा आहे. इथे आलेला आहे आपलं 8.75 आणि तिथून पुढे आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे मार्जिनसाठी. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित अशी घडी जी आहे ती आपली परफेक्ट झालेली आहे, पाहू शकतात या पद्धतीने. नंतर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. इकडे आपल्याला गळ्याची उंची रुंदी टाकून घ्यायची आहे, शोल्डर टाकून घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला खाली किती घ्यायचे आहे, तयार 13 आहे. तयार 13 आहे तर आपल्याला खालच्या जॉईंटसाठी अर्धा इंच, वरच्या जॉईंटसाठी अर्धा इंच, टोटल आपल्याला 14 घ्यायचे आहे. 14 घेतलेले आहे. 14 पासून आपल्याला 8.75. 8.75 मध्ये आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, तर एक्स्ट्रा इथे 9.25चं 11.25चं घेतलेलं आहे. तिथून आता आपल्याला काय करायचं आहे, हा झाला आपला वरचा ब्लाऊज आणि खालचा घेर जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. नंतर आपल्याला इकडे टोटल आपण किती घेतलेला आहे हे पहा, 26 आपलं टोटल होणार आहे. तर आपल्याला एक्स्ट्रा किती घ्यायचा आहे, इकडे 1 इंच घेतलेला आहे 27, खालच्या साईडने 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. टोटल आपल्याला 28 जी आहे तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथपर्यंत आपण हा पूर्ण टॉप जो आहे तो घेणार आहे. मार्जिन सहित आपण या पद्धतीने 28 घेतलेला आहे. नंतर आपल्याला इथे शोल्डर टाकून घ्यायचं आहे. पूर्ण शोल्डर जे आहे ते टाकायचं आहे आपल्याला 7. नंतर आपल्याला गळा रुंदी जी आहे ती टाकायची आहे आपल्याला इथे 3.5 किंवा 3.75. त्यानंतर आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे 5. इथून या पद्धतीने आपण इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथला गळा जो आहे तो गोलमध्ये काढायचा आहे. तुम्ही कुठलाही आकार घेऊ शकता. या पद्धतीने घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मोंढा उंचीही घ्यायची आहे 7. मोंढ्याची खोली घ्यायची आहे 1.25. आता इथे आपल्याला कमरेचा भाग टाकून घ्यायचा आहे. 31 आहे तर आपल्याला 31चा असा जो पॉइंट आहे तो काढून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण 31चा पॉइंट काढून घेतलेला आहे. किती आलेला आहे 15.5. 15.5चा आणखीन आपल्याला हाफ करायचा आहे. तर इथे आलेला आहे आपलं 8.25. 8.25 मध्ये आपल्याला इथे मार्क करायचा आहे. तिथून पुढे आपल्याला एक्स्ट्रा 2 इंच ठेवायचा आहे. जसं की आपण इथे किती घेतलेलं आहे 8.75, तसंच आपल्याला इथेही एक्स्ट्रा इतकं ठेवायचं आहे. इथून इथे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता हे आपण कट करून टाकायचं आहे.
या पद्धतीने आपण हा ब्लाऊज जो आहे तो वरचा कट केलेला आहे. आता आपण हे दोन्ही पार्ट बॅक साईड आणि पुढची साईड दोन्ही सोबतच कट केलेले आहेत. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, मोंड्याचा जो भाग आहे तो आपल्याला आता मधला जो आहे तो हा झाला आपला बॅक साईडचा, पुढचा जो आहे तो आपल्याला 12.75 वरच घ्यायचा आहे. या पद्धतीने आता हा आपण फक्त दोनच पार्ट घेऊन कट करणार आहे. त्या अगोदर आपण हा गळा जो आहे तो कट करून घेऊ. दोन्ही बॅक साईडला आणि पुढच्या साईडला पण आपल्याला हाच गळा घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला गळ्याच्या साईडने काय करायचं आहे, थोडंसं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे. आता याचे दोन पार्ट साईडला काढून घ्यायचे आहेत आणि हा आपल्याला पुढचा जो मोंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. आता आपण हा जो कपडा किती शिल्लक आपला राहिला होता ते चेक करायचा आहे. तर 14चा आपला पूर्ण हा कपडा जो आहे तो एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊ 15चा. हे पहा या पद्धतीने. पण आपल्याला आता हा घेर जो आहे तो चुना पाडून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा जास्त घ्यायचा आहे थोडा. आता आपण हा पूर्ण किती घेतला होता, हा घेर जो आहे म्हणजे वरचा ब्लाऊजचा आपण किती घेतलेला आहे, 8.75. 8.75 मध्ये आपण किती मिळवलं होतं, 2 इंच. टोटल आपण 10.75चं मार्किंग करून घेतलेलं होतं. पण आता आपल्याला खालच्या घेरसाठी आपल्याला ते तेवढं लागणार नाही आपल्याला, कारण इकडच्या साईडने अर्धा इंच शिलाई, इकडच्या साईडने अर्धा इंच शिलाई एवढंच घेर लागत असतो. तर त्यासाठी म्हणजे आपल्याला एक साईडनेच हा पूर्ण टीच करून घ्यायचा असतं. आपल्याला 8.75 आहे, चौथा भाग जो आहे तो 8.75 आहे, तसंच आपल्याला डबलमध्ये घ्यायचा आहे. टोटल 17 घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे आपल्याला, ही घडी जी आहे ती आपल्याला 17ची घ्यायची आहे. आपण इथून खालच्या साईडने उंची करून घेऊ तर हे पहा, आपण 15ची उंची घ्यायची आहे इथे. त्यानंतर आपल्याला हे पूर्ण 17 झालेलं आहे का चेक करायचं आहे. तर परफेक्ट आपलं 17 आणि अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे. तर या साईडने हे आपण 15वर मार्क करायचा आहे आणि हा सरळ टेप धरून व्यवस्थित अशी रेषा मारून घ्यायची आहे आणि हा कपडा जो आहे तो आपण कट करून घेणार आहे. हे पहा या पद्धतीने आता आपण कट करताना हे जी पार्ट आहे ती बंदच बाजू ठेवायची आहे आणि इकडचा जो ओपन बाजू आहे एक सिंगल पार्ट तो आपल्याला फक्त कट करून घ्यायचा आहे. तर हे झालेला आहे आपला घेरचा कपडा. आता आपण याच्यामध्ये बाहीची कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर बाहीची लांबी किती घ्यायची आहे आपल्याला, 14. तर इथे 14 घेतलेले आहे आणि 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे पुढच्या पार्टसाठी गोट बनवण्यासाठी, किंवा तुम्हाला फ्रिल जर बनवायची असेल तर तुम्हाला आहे तेवढा 14 ठेवायचा आहे आणि वरचा मोंड्याचा भाग जोडण्यासाठी अर्धा इंच, खालचा जॉईंट करण्यासाठी फ्रिल अर्धा, तर टोटल आपल्याला 15ची लांबी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे म्हणजे आपण जसं की छातीचा चौथा भाग घेत असतात त्याच्यामध्ये ॲड करून तर 8.75 आहे तोच घ्यायचा आहे आपल्याला. त्या अगोदर आपण या साईडनेही 15वर मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे लांबी जी आहे बाहीची तर इथे 14 असल्यामुळे आपल्याला 3.5वर एक मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला एक्स्ट्रा 2 इंच घ्यायचा आहे. तिथून नंतर तुम्हाला 4ला एक रेषा कमी आहे असा म्हणजे 8.75 आहे, 8.75चा मध्य करायचा आहे. तर या पद्धतीने त्यानंतर इथूनही आपल्याला 3.5चा एक मार्क करायचा आहे. याचे 3 भाग करायचे आहेत, 1.25, 1.25 आणि 1.25. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचाही व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इकडे आपल्याला फिटिंग घ्यायची आहे. तर 6 घेणार आहे आणि तिथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी त्यानंतर इथे मिळवायचा आहे हा पार्ट आणि इथे मिळवायचा आहे हा पार्ट. तर आता हे आपण कट करून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे आपलं बाहीची कटिंग. आता आपल्याला फ्रिलसाठी काय करायचं आहे, पट्टी काढून घ्यायची आहे 2. तर साधी फ्रिल बनवायची आहे. आता आपल्या फिटिंग दंडाची किती म्हणजे पुढच्या बाहीची फिटिंग किती आहे, दंड फिटिंग तर 6 आहे. तर 6चा आपल्याला 12, 12, 12 आणि 12 किती झालं 24, 24 इंचाची आपल्याला ही लांबी घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपण 24 इंचाची अशी लांबी घेणार आहेत आणि एक्स्ट्रा 1 इंच घेणार आहेत शिलाई मार्जिनसाठी, फिटिंग करण्यासाठी 25 घेणार आहे टोटल. त्यानंतर आता आपण हा पूर्ण फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला फ्रिल किती बनवायची आहे लांबीला ते इथे या पद्धतीने उंची त्याची टाकून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला 4ची बनवायची असेल तर इथे 4वर मार्क करायचा आहे. 4वर मार्क केल्याच्या नंतर तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. आता हे आपण सरळ इकडच्या साईडने आपण मार्क करून कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण हा मधून एक कट करणार आहे, 2 पार्ट करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने हे फ्रिलचे पार्ट झालेले आहेत. आता आपल्याला बाही जी आहे ती लांब होईल त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, हे पहा, तयार आपली बाही किती आहे 14 आणि 14 पासून आपल्याला ही फ्रिल जी आहे ती इथे बसून घ्यायची आहे. आपल्याला फक्त फिटिंगपर्यंत फ्रिल बसून घ्यायची आहे. खूप छान मध्ये दिसती. तर नक्की तुम्ही पण असा प्रयत्न करा कट करून आणि तुमच्या मुलींसाठी घरच्या घरी टॉप बनवू शकता.